तो डायरेक्ट कसा गेला तेवढं स्पीडनं तेच काही कळत नाही.
असं गेला.
हां.
दार तरी उघडच आहे, जाऊन येऊ का आतमध्ये?
मी स्थानिक इथला, मी स्थानिक आहे.
मुलांना तिथं सोडायचं त्यांचं नियोजन करा.
भेटेल ते करू आपण. दोन मिनिट लागतील. तांबे ते हे मोठं वळण आपलं. एक गाडी आली अं, सातारा पासिंग आहे ब्याण्णव झिरो दोन आणि माझी गाडी आणली मी स्वतः कर्तव्यानं. ही बस खाली गेलेली आहे, मिनी बस आहे. कोणाला मार लागलेला नाही, सगळी माणसं जिवंत आहेत. पण कोणाला मार लागलेला नाही, सगळी माणसं जिवंत आहेत, पण मिनी बस डायरेक्ट खाली गेलेली आहे. ह्याची कृपा करून. जंगलाचा वाचा माझा.